नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स मध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे पहा मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा आज एक 2021 ची 1.3 घेऊन आलेलो आहे. गाडी MH 42 मधून आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचा पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. गाडी दाखवा सर्व, गाडी पाहून घ्या. हे पहा मित्रांनो, गाडी एकदम आतून छान आहे आणि एकदम डीजेची कडक वाजणारी साऊंड सिस्टीम मित्रांनो, एकदम असे नादवाणी वाजते ना. मित्रांनो, 2021चं मॉडेल आहे. गाडी एकदम छान कंडिशन मध्ये, आतून हौदा वगैरे पण पाहून घ्या, मस्त आहे एकदम. कंपनी ट्रे, वापर वगैरे पण एकदम कमी झालेला आहे गाडीचा. मित्रांनो, गाडी 2021 ची आहे. गाडी एकदम छान सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, 2021चं मॉडेल आहे. ऑफर सांगतोय 9 लाख रुपये. एक साधारण 8.5 लाखाच्या जवळपास होईल ही तुम्हाला. आणि लोन करायचं ठरलं, एक साधारण तुम्हाला 7.5-8 लाख रुपये लोन होईल. नक्की आहे मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8703242424. नक्की स्टॉकची पण चिंता नाही मित्रांनो. हे पहा, जवळ नजर जाईल तिथं फक्त पिकअपच आहे आपल्याकडं. 4-7 वगैरे लागला 4-7 पण आहे आणि छोटा हत्ती वगैरे लागला तर तो पण आहे आणि कॅम्पर वगैरे पण अवेलेबल आहे. लोन सुविधा पण अवेलेबल आहे मित्रांनो. ऑल महाराष्ट्रामध्ये आपण लोन करून देतो. एकदम कमी व्याजदरामध्ये लोन सुविधा अवेलेबल आहे. नक्की या मित्रांनो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी रोज नवनवीन गाड्या घेऊन येतो आणि एकदम दणकेबाज ऑफरमध्ये असतात आपल्या गाड्या. तर फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी रोज नवनवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.